इकडे टिटी लावूया. मस्त. चल इकडे, माझ्या मागून ये. चल पुढे चल. इथे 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 इथे. ये. नमो कर, नमो कर. चल ये. नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर माझी मैत्रीण येते भाग्यश्री गोसावी म्हणून, ती सावंतवाडीवरून येते. तर ती काय येते तर मी हे माझ्या व्हिडिओमध्ये दाखवेनच, तर त्यासाठी माझा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर आता ती कणकवली बस स्टँडवर आली आहे, तर मी तिला आणायला जाते. बाय बाय कर, बाय कर, कर. लाजते लाजते तू? जाई आमची लाजते, तिला व्हिडिओ करायला खूप आवडतात माझ्यासोबत, पण लाजते थोडीशी ना. हां, हाय कर, बाय कर, बाय. माझ्या फ्रेंड आल्या आहेत, भाग्यश्री गोसावी आणि सायली. क्या चहा घ्या, आपण चहा वगैरे पिऊया आणि मग सुरुवात करूया. बिस्किट घ्या. इथे माझ्या मैत्रीण मेहंदी काढायला आल्या आहेत आणि जाई त्यांना तिकडून वाकून बघते. जाई, कोण आलंय? कोण आलंय? काय ग, लाजते तू? ये इकडे ये, मेहंदी काढूया तुला. जाई, दीदी काय करते? काय करते दीदी?
तुला काढूया बाबू मेहंदी, तुला काढायची आहे.
मेहंदी काढूया? सकाळी सांगत होती मेहंदी काढूया, तर असा हात देऊ ना. हा, कुठे काढायची मेहंदी?
<laughs>
कुठे? <laughs> तू हात दाखवते. आपण काढूया. हा
काढूया. हा, काकीची झाल्यावर तुला काढूया.
हा, तर माझी मैत्रीण आली आहे, मी तिला जाऊन घेऊन आली स्टँडवरून, कणकवली स्टँडवरून.
हम्म.
तर मला मेहंदी काढायची खूपच आवड आहे आणि माझ्या फ्रेंडने मला मेसेज केला की आपण काढूया का मेहंदी, आणि आता हळदी कुंकू पण आहे आमच्याकडे, तर त्यानिमित्ताने मला मेहंदी काढायचीच होती. तर माझी फ्रेंड आता आली आहे, ती खूप छान मेहंदी काढते, मेहंदी आर्टिस्ट आहे.
हो, तर आता सुरुवात केली आहे. आलो आम्ही, त्याच्यानंतर चहा वगैरे केला आणि आता आम्ही मेहंदी काढायला बसलो. आता वाजलेत साडे अकरा. तुम्हाला कोणाला जर मेहंदी काढायची असेल तर तिचं मी I D mention करते इंस्टाग्रामचं, तर तुम्ही तिला डी एम करा. श्री मेहंदी आर्टिस्ट म्हणून तिचं पेज आहे, त्या पेजला तुम्ही चेक करा, फॉलो करा इंस्टाला.
इन्स्टाला हो.
आणि तुम्हाला कोणाला जर मेहंदी काढून हवी असेल तर हिला कॉन्टॅक्ट करा.
कॉन्टॅक्ट करा.
जाई गप्प कशाला, काय ग ए जाई, दीदी आली आहे ना, दीदीशी बोल, दीदीला हॅलो कर, हाय कर, हाय कर दीदीला हाय. दीदी ओळखीची दिसत नाही, थोड्या वेळाने बोलणार.
बस ना तू.
हो, थोड्या वेळाने मग तुझ्याशी खेळेल. मला खूप छान वाटतंय. आम्ही लहानपणी कसं काढायचो तेव्हा का मेहंदी कोन वगैरे एवढे नसायचे. जेव्हा आम्ही अशी लहान लहान होतो, पाचवी सहावी सातवीत वगैरे, तर आमच्या घराच्या समोर एक मेहंदीचं झाड होतं आणि त्या मेहंदीच्या झाडाचा असा पाला आम्ही कुटायचो. अजूनही ते झाड आहे आमच्याकडे. <laughs> तुम्ही पण करायचं का असं?
हा, असं करायचो.
हां, मेहंदीचं झाड आहे. मी कधी माहेरी गेली तर ते मेहंदीचं झाड मी तुम्हाला आवर्जून दाखवेनच. अजूनही आहे ते आमच्या घराच्या मागे असं लावलेलं. आणि ती मेहंद मेहंदीचा पाला आम्ही असं ना हे तेव्हा मिक्सर वगैरे पण तेवढे नव्हते, तर पाटा वरवंटा घेऊन आम्ही वाटायचो आणि वाटतानाच आमचे हात वगैरे असे लाल लाल व्हायचे. <laughs> आणि त्यानंतर असं काडीपेटी किंवा असं काहीतरी घ्यायचो आणि त्याला असं कापूस गुंडाळून वगैरे आम्ही असे गोळे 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 काढायचो. त्या लहानपणीच्या आठवणी होत्या. त्यानंतर कोण आले, जशी आम्ही थोडी मोठी झालो, आम्ही शिक्षणासाठी कणकवलीत म्हणजे शहरात आलो, तेव्हा कळायला लागलं की मेहंदीचे कोन वगैरे पण येतात. मग तो तेव्हा कद काहीतरी सात रुपयाला मिळायचा माझ्या मते ना.
हम्म.
आता त्याची बारा पंधरा रुपये आत्ता किंमत आहे, पण तेव्हा तो सहा सात रुपयाला मिळायचा असं मला तरी आठवतं आहे. आणि तो कोन आम्ही घेऊन जायचो आणि असं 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 किरपटून ठेवायचो हातावर. <laughs> त्यानंतर मोबाईल आले, मग डिझाईन, मेहंदीची डिझाईन आम्ही बघितली ना जाई, मेहंदीची डिझाईन. मग तो मोबाईलवर मेहंदीची डिझाईन बघून बघून काढायचो हातावर, असं फुलं फुलं फुलं.
आणि आता जशी जशी मोठी होतोय तसं कळतंय मेहंदी नेमकी कशी असते.
हो.
ए बाबडी, काका कुठे गेला? काका, काका बोल एकदा काका. मग काकाला फोन लावणार मी. बोल बोल. <laughs> ई दीदीला वेडावून दाखवते तू, दीदीला वेडावून दाखवते. नाही ना, नाही नाही. काय करू, काय करू? कोणाला फोन लावू? कोणाला? काकाला. तू बोलणार? बोलणार तू काकाशी? काका हं, बोल. हा, काय करते काकी? काकी काय करते? काकी, काकी काय करते सांग. काकी काय करते? मग तू मला आधीपासूनच फॉलो करत होती?
नाही, एकदा काय झालं माहिती आहे का, मी असंच इन्स्टा आपण कसं नॉर्मली आपण बसतो ना इन्स्टावर रील्स बघत, तेव्हा मला तुझा एक व्हिडिओ दिसला त्याच्यामध्ये तो एक खारुताईला तुझी मांजर घेऊन पकडताना दिसते तसं.
हां हां हं. हां हां हां
म्हटलं काय, म्हटलं बघूया तरी काय आहे ते. मग मी ती बघितलं, म्हणजे ती खारुताई तुझी मांजर घेऊन येते घरी. मग तू त्याच्यामध्ये सांगितलंस की त्यांची फ्रेंडशिप वगैरे झाली.
हां
मग मी तुला फॉलो केलं, पण कधी कधी कसं खूप जण असतात ना आपल्याला फॉलोमध्ये.
हां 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 बरोबर.
मग मी तुला तो स्पेशल व्हिडिओ बघण्यासाठी मी तुला परत सर्च करायचे आणि तो व्हिडिओ असं कुठे आहेत, हां मग ते खारुताई दिस पुढे काय झालं, पुढे काय झालं.
अ, पुढे काय झालं, पुढे काय?
मग त्याच्यावरनं मग मी तुला असं मग तेव्हापासून ओळखायला असं.
हां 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 हां. आणि तो एवढा म्हणजे हे झालाय ना, इंस्टाग्रामवर काहीतरी दहा मिलियन आलाय, व्ह्यू आलेत.
हो. हां.
आणि यूट्यूबला पण काहीतरी चार पाच पाच ला पाच मिलियन व्ह्यू आलेत.
हं, हं. व्ह्यूज आलेत.
हां, आणि इंस्टाग्रामला ना तो आपले हे आहेत ना सूर्यकुमार यादव क्रिकेटर, त्याने मला कमेंट केली आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं. हां.
हां.
<laughs>
हो. आणि अगं मला माहीतच नाही त्यांनी कमेंट केली आहे.
हां.
आणि खूप सारे नोटिफिकेशन, आणि कसं तो खूप मिलियन मिलियनवर चालत होता ना, म्हणजे असं ओपन केलं की असे हजारो असे हे हां लाईक्स, कमेंट आणि सबस्क्राईब हे फॉलोअर वाढत होते.
हं, हं. खूप खूप लाईक्स, खूप लाईक्स. हां. फॉलो आला. हां.
हां, तर मला माहीतच नाही. आणि असे कोणाची तरी एक नोटिफिकेशन आली, अरे सूर्या भाऊ, सूर्या भाऊंची कमेंट. मी म्हटलं कोण सूर्या भाऊ आणि काय, म्हणून मी जाऊन बघितलं, स्पेशली जाऊन मी बघितलं ना, तर मला दोन दिवसानंतर कळलं की सूर्यकुमार यादवची मला कमेंट आली आहे.
हां. कोण सूर्याभाऊ असं? हं. म्हणजे कमेंट आली. काय केलेली?
रिस्पेक्ट म्हणून, असं रिस्पेक्ट आणि असा म्हणजे हात वगैरे असं जो जोडतात ना नमस्कार ते वालं, हां ते असं केलंय आहे बघ त्यामध्ये मी तुला दाखवते.
ओके. ते असं असं वाला, ओके समजलं. हं, हं. हं, हं,
आई गं, मला एवढं भारी वाटलं ना. आणि मी कोणाला सांगितलंच नाही हा, आणि मी त्याचा व्हिडिओ पण बनवला नाही.
की बाबा असं तू असं रॅन्डम बनवलेलास म्हणजे हां असं.
हम्म. आणि त्यांनी कमेंट केली ना, हे पण मी कोणाला बोलली नाही.
हम्म.
पण नंतर कणकवली सगळेजणांना म्हणजे सगळ्यांनी बघितलं की अरे Vrushali Moreला सूर्यकुमार यादवने हे केली आहे, नवीन युट्यूबर आली आहे, तिचा व्हिडिओ असा.
समजलं. कमेंट केले.
आणि मी तो माझा ना खरं तर ना टर्निंग पॉईंट ठरला.
ओके. हम्म.
अं, मी क- माझं म्हणजे कसं माझं रुटीन कसं होतं लग्नाच्या आधी, अं, घर टू काम, डायरेक्ट ब्रिजवरून जायचं, फ्लायओव्हरवरून उतरलं की जाणवली काम, जाणवली तो फ्लायओव्हर पकडला की वागद्यातून घरी असं.
हम्म. हम्म. ओके. घरी यायचं.
त्यामुळे माझा संपर्क असं लोकांशी नव्हता तेव्हा.
हम्म हम्म हम्म.
आणि सोशल मीडियावर पण मी तेवढंसं म्हणजे चॅटिंग वगैरे असं नसतं गं.
हम्म हम्म हम्म.
आणि अ, लग्नाची जेव्हा माझं लग्न ठरलं, मग थोडीफार शॉपिंग करायची ना, म्हणून मग मी बाजारात जायची.
हम्म हम्म.
आणि बाजारात गेल्यावर सगळी, अरे खारुताई, मी तुझा व्हिडिओ बघितलाय, कशी आहे तुझी खारुताई, हां पुढे काय झालं, पुढे काय झालं, असं सगळेजण मला विचार.
खारुताई व्हिडिओ बघितला. हो, मी पण मी पण म्हणजे खरं तर मला तो व्हिडिओ दिसला आणि नंतर मग म्हटलं बघूया तो पूर्ण व्हिडिओ मी स्क्रोल केला, म्हटलं पूर्ण तो परत परत दोन तीन वेळा बघितला.
हां.
आणि नंतर मग मला दु दुसऱ्या वेळेला पण एकदा नोटिफिकेशन आलेली, म्हणजे एकदा दिसला.
हां. हं,
मग मी तो मग तुझं नाव सर्च करून मग हां पुढे काय झालं असणार खारुताईचं, मग ती तुझी मांजर जाऊन ती शोधते, मग त्यांची फ्रेंडशिप झाली, झाडावरती जाऊन बघते, मग ते मी बघत राहायची असं.
हां. हां.
<laughs>
हम्म.
त्याच्यावर ना मग ते असं म्हटलं.
हां, मग तेव्हा तुम्हाला मेसेज केला होतास?
हो, तेव्हा मग म्हटलं तुला मेसेज केलेला मी.
हां, अगं एवढे मेसेज येतात की अ, हेच होत नाही. म्हणजे बघते मी सगळ्यांचे मेसेज वगैरे आणि टाइम भेटेल तसं कमेंट पण, कमेंटला मी रिप्लाय द्यायचा प्रयत्न पण करते.
हम्म हम्म हम्म. हो. हम्म.
पण लोक एवढं एवढी प्रेम देतात ना मला की <laughs> खूप मेसेज असतात ग लाईव्ह.
हो. म्हणजे तू एकटी आहे त्यामुळे कसं तुला मॅनेज करायला पण हम्म.
मॅनेज नाही होत हो सगळं. आणि कसं आताच लग्न झालं म्हटल्यावर सगळं मॅनेज सेटल होणे व्हायला जरा वेळ लागतो ना.
हो, सगळं परत. हम्म. वेळ लागणार तुला पण. आणि तुझे फॉलोअर्स पण खूप सपोर्टिव्ह असणार, अंडरस्टँडिंग असतील.
खूपच खूपच खूपच. एवढं प्रेम.
तू मला रिप्लाय दिलेलास, मी एवढी हॅप्पी झालेली माहिती आहे. म्हणजे म्हणजे ॲक्च्युली असं कोण देत नाही ना सहसा, म्हणजे काही काही जणांना कसं असतं म्हणजे कशाला रिप्लाय द्यायचा, म्हणजे मी का देऊ असं, तरी पण तुम्हाला दिलास म्हटलं लगेच मी तुला लगेच मेसेज केला बघितल्यावरती नोटी म्हणजे वाट नोटिफिकेशन आली की बाबा हा हिने रिप्लाय दिला असं.
हां. हम्म. तेच. हां.
मी तुला लगेच माझं सगळं बोलून टाकलं मग असं असं मांजर हां.
हां. हम्म. आणि मला भेटायला वगैरे पण येतात गं आता.
हम्म.
अ, मी अलिबागला गेली होती, तिथे पण माझे सबस्क्रायबर भेटले.
हम्म.
अहो, मला असं वाटलं पण नव्हतं की मला म्हणजे एवढ्या लांब जाऊन मला कोण माझे, हां, तिथे मग त्यांनी फोटो वगैरे माझ्यासोबत काढले.
हो हा, असं ओळखणार असं.
त्याच्यानंतर मला इंस्टाग्रामला एक मेसेज आला एका मुलीचा की मी तुला रेवदंड्यात बघितलं, बाईकवरून तुम्ही जात होता तेव्हा.
हम्म हम्म. हम्म.
हा, पण आम्ही कसं बाईकवरून गेलोत, पण तिने तेव्हा बघितलं आणि ते मेसेज काय कमेंट पण काहीतरी केली आहे.
हम्म. अच्छा.
आणि तिथून आम्ही आलो अ, आणि सी एस टी एमला म्हणजे माझी अ, हे होती ट्रेन होती ना, सागर मला सोडायला आले.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
मग तिथून एक मॅडम अशा जात होत्या.
हम्म
आणि अशा माझ्या साईडने गेल्या आणि माझ्याकडे असं वाकून बघितलं आणि हसल्या.
हं, हं.
तर मी पण त्यांच्याकडे बघून स्माईल केली. सागरने तेवढ्यात माझ्याकडे बघितलं, मला म्हणतो कोणाबरोबर हसते? तर मी म्हटलं त्या गेल्या ना मॅडम, त्यांनी मला स्माईल दिली, मी पण दिली म्हटलं.
हं, हं. हं. मी पण दिली.
<laughs> तर हां, तर त्या मॅडम गेल्या अशा पुढे.
असं हो. हं.
मग आम्ही थांबलो, म्हणजे ट्रेन आता दीड तास ट्रेन लेट होती, आम्ही थांबलो.
हं, हं. हं, हं, हं.
आणि त्या मॅडम परत आल्या आणि म्हणतो तू कणकवलीची ना?
हं, हं.
हां, मी पण वरवड्याची, मी आता इथे मुंबईत आली होती.
हं.
मग आमच्या ट्रेनमध्ये होत्या पण त्यांचा डबा वेगळा होता. आणि मी बघते तुझे व्हिडिओ, आताच लग्न झालंय ना, बघते व्हिडिओ, असं तसं सांगायला लागला. एवढं म्हणजे भारी वाटतं ना मला.
अच्छा.
आणि त्या दिवशी हो, काल सकाळीच एक भीमराव शिंदे म्हणून माझे एक म्हणजे काका आहेत, ते दोन तीन वेळा माझ्या घरी येऊन गेले घर शोधत शोधत.
सगळेजण एवढं प्रेम देतात. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
ते पण काल नाही इथे आले अचानक. म्हणजे का परवाच्या दिवशी माझ्या माहेरी जाऊन आले आई वडिलांना भेटून.
हं, हं, हं.
तर त्यांनी मला मेसेज केला होता, तर मी त्यांना बोलली की मी नागपूरला जाते, पण नागपूरचा माझा प्लॅन कॅन्सल झाला.
हं, हं, हं. हं, हं, हं. अच्छा.
मग ते बोलले की मी येते येतो घरी.
ओके.
आणि त्यानंतर काय आमचं असं कॉन्टॅक्टच नाही. आणि सकाळी मी असं काम करत होते किचनमधून आणि अचानक गाडीचा आवाज आला गेटचा.
हं, हं, हं.
मी म्हटलं बाबा कोणतरी आलंय.
हं.
तर बाबा गेले बघायला, तर ते बोलतं Vrushali More. तर मग मला कळालं की हेच काकाच आले असणार. ते बघितलं तर काका आले होते
अच्छा. हं, हं, हं.
भेटायला. त्यांनी म्हणजे इथे आले तेव्हा ते काजू कतली घेऊन आले, पण ते त्यांच्या म्हणजे ते राहतात साताऱ्याला आणि तिकडून ते मला स्ट्रॉबेरी वगैरे घेऊन आले होते.
हं, हं. हां, हां, हां.
मग आईकडेच देऊन गेलेत ओसरगावला तिकडे.
अच्छा, म्हणजे तुझ्या तिकडे हा घरी गेलेले.
हो, आई म्हणत होती पेढे आणले, काजू कतली आणली आहे, स्ट्रॉबेरी आणली आहे.
हम्म. हं, हं, हं.
मी म्हटलं की फ्रीजमध्ये तसे ठेवून दे, चार तरी स्ट्रॉबेरी मला ठेवून दे म्हटलं. <laughs> मी येते, आली की मला खायला दे. म्हणजे छान वाटतं ग मला, म्हणजे लोकांचं एवढं प्रेम मिळतं मला.
हं.
म्हणूनच मला असं ना वाटतं की नाही नाही मला कंटाळा येतो ॲक्च्युली एडिटिंग वगैरे करायला.
हं.
व्हिडिओ मी भरपूर बनवून ठेवलेत एडिटिंगसाठी.
हां. हां, पण एडिटिंगसाठी हं आणि वेळ पण जातो आणि सगळं मॅनेज करावं लाग लागतं.
हम्म. तर होत नाही का तेवढं पॉसिबल.
हं.
पण मग असं सगळ्यांचे कमेंट वाचते ना आणि एवढं सगळं भरभरून प्रेम असतं ना, मग मला वाटतं नाही नाही.
मग बरं वाटतं. हं. आणि मेन म्हणजे आपण असं असं सिंधुदुर्गामध्ये राहून पण आपल्याला एवढं रीच, फॉलोअर्स सगळं मिळतं.
हो ना, छोट्याशा गावात राहून.
कोकण मालवणी कोकणी मुलगी तरी असं बरं वाटतं.
हो. अगं आमचं हळदी कुंकू थोडं लेटच झालं, कारण माझ्या दीदीला बेबी झाली, तिकडे गेली होती.
हं. हं. हां, मी तू बघितलेलं तू मावशी झाली म्हणून टाकलेलं.
मावशी झाली हो.
हं.
आणि त्यानंतर माझी तिकीट होती तेवीसची मुंबईची.
हं, हं. हं.
त्यामुळे फक्त आम्ही सुगट पूजन करून घेतलं. काय आलं तर सुगट पूजन चौदाला पंधराला होतं ना संक्रांत.
हां हां. हम्म हम्म. हो हो.
हां, मी तिकडेच होती, गेली हॉस्पिटलमध्ये आणि मग त्या दिवशी आली, कारण मला सुगट पूजन करायचं होतं.
मग हम्म
चौदाला संक्रांत, पंधराला संक्रांत होती, तेराला बेबी झाली.
हम्म. हो हो. हम्म
तर मग मी आली ते हॉस्पिटलमधून आणि काय झालं, सकाळीच गेली, आईचा साडेसात वाजता फोन आला की असं असं दीदीला घेतलं आतमध्ये.
हम्म हम्म.
तर मी इथून तशीच निघाली आणि एक्सायटेड एक्साइटमेंटमध्ये मी जर गाडी फास्ट चालवली, बाबा बोलले की गाडीने नको जाऊस, बसने जा.
हम्म हम्म.
मग बाबा मला सोडायला आले स्टँडवर आणि मग मी स्टँडवर गेली आणि बसने गेली ना, तर आणि हॉस्पिटलमध्ये बेबी लागे आणि ती एकदम मग ते जेवण आपण तानभूक विसरूनच जातो आणि ॲसिडिटीसारखं झालं.
ओके. हां हां हां. हम्म हम्म. हो.
आणि परत संध्याकाळी सात आठ वाजता एस टीनेच आली गं.
हम्म हम्म हम्म.
आणि आली आणि भोगी होती ना त्या दिवशी, भोगीला केस धुवायचे असतात. मग आली आणि हॉस्पिटलमध्ये आली तर अंघोळच, आणि ते भोगीचे केस पण धुतले.
अच्छा. बरोबर.
काय आलं ते दिवसभर तापटल्यासारखी झाली आणि उलटा सुरू झाला मला रात्री. म्हणजे आली आणि आईने मला जेवण, हां आली आणि आईने जेवण बनवूनच ठेवलं होतं, भोगीची भाजी भाकरी वगैरे.
अच्छा, म्हणजे तो त्रास झाला तुला ॲसिडिटीचा.
ते थोडंसं खाल्लं मी, अर्धी भाकरी भाजी, आणि ते पचलंच नाही मला. रात्री तीन वाजल्यापासून मला उलटा सुरू.
हम्म. अच्छा.
आणि सकाळी तर उठली तर पाणी पिलं तरी उलटी व्हायची, असं एवढं झालं.
अरे बापरे.
मग सगळी तयारी ना आईनीच केली
हम्म हम्म
ती सगळं. आणि भटजी येणार होते आमच्याकडे, भटजी येऊन सुगट पूजन करतात ना, तर ते भटजी येणार होते.
हम्म हम्म हम्म
मला काहीच करायचं त्राण नव्हतं. मग बाबा मला डॉक्टरकडे जाऊन घेऊन आले, इंजेक्शन वगैरे देऊन.
हम्म
आणि पण आईने ना माझी खूप काळजी घेतली त्या दिवशी.
हम्म.
हे वगैरे लिंबू सरबत करून दे, बाबा गेले एनर्जल ड्रिंक वगैरे ते घेऊन आले असं.
काळजी घेतली. हम्म हम्म हम्म.
आणि मग बरं वाटलं, मग गेली आईकडे. माझ्या एका हातावरची मेहंदी काढून झाली आहे, खूप छान मेहंदी काढली आहे. जेव्हा होईल तेव्हा मी दाखवते पूर्ण तुम्हाला दोन्ही हातावरची. आता दुपारचा एक वाजलाय, तर ह्या हातावर काढली तर जेवायला मिळणार नाही. तर आम्ही आता असं म्हणतोय की आधी आम्ही जेवूया, आम्ही तिघी जेवून घेतो आणि मग आपण काढायला घेऊया.
हम्म.
तोपर्यंत ह्या हातावरची पण सुकेल, मग बॅकला पण काढता येईल ना.
हो हो, प्रॉपर.
त्यामुळे आता आम्ही जेवतो आणि मग बाकीची मेहंदी, आणि पूर्ण झाली की मग आम्ही तुम्हाला सगळी मेहंदी दाखवतो.
हम्म. हम्म, हो नंतर मग दाखवतो.
जाई सगळ्यांना जेवण वाढते.
थांब, तुला भरवणार जाईल.
जाई काय खाते तू?
नाही, ते गरम आहे.
मम्मम
नाही, ते गरम आहे.
मम्मम मम्मम वाढलं जेवण जाई? जाई बाबांना बोलाव मम्मम जेवायला. मम्मम सांग. आ कुठे गेलं? हा मम्मम मम्मम म्हणून सांग जेवायला या.
आम्ही आता जेवलो वगैरे. बाबा गेले होते बाजारात, मासे घेऊन आले होते, मासे आणि कोळंबी. वहिनींनी जेवण बनवलं होतं, कोळंबीचं सार आणि फ्राय केले होते मासे. आम्ही जेवून आता परत बसलोय काढायला. मेहंदी काढायला खूप पेशन्स लागतात, कारण खूप बारीक बारीक डिझाईन असते आणि जेवढी डिझाईन बारीक तेवढा टाईम पण जास्त लागतो आणि तेवढी डिझाईन छान पण येते. छान काढली आहे तिने मेहंदी. व्हिडिओच्या लास्टला मी दाखवीनच पूर्ण मेहंदी.
कुबर म्हणजे तुमचं तिथे घर आहे की राहता घर?
घर आहे आमचं तिकडेच.
आमची आता मेहंदी झाली आहे काढून
फायनली.
फायनली. तुम्हाला थोड्या वेळाने मी दाखवते असं क्लोज. तर ही ऑर्गॅनिक मेहंदी कोण पण बनवते आणि ऑर्डरनुसार कोण पण बनवून देते.
हो, हंड्रेड पर्सेंट ऑर्गॅनिक असतात. त्याच्यामध्ये मी कोणताच केमिकल यूज करत नाही. ठीक आहे. स्टेन एकदम डार्क येणार, हंड्रेड पर्सेंट गॅरंटी. आणि रेट पण एकदम रिझनेबल आहे. जर कोणाला हवे असतील तर मला डी एम करा.
तुम्हाला सांगू, लिटरली मी अशी झोपून झोपून मेहंदी काढली आहे, कारण लग्न झाल्यापासून मला सवय आहे दुपारी झोपायची. तीन वाजता झोपते आणि चार साडेचारला उठते. <laughs> खूप अशी आळस देत होती, आळस देत होती, खूप झोप येत होती. पण झोप पण काही एवढी इम्पॉर्टंट नव्हती जेवढी मला मेहंदी इम्पॉर्टंट आहे. खूप खुश आहे मी, खूप छान वाटते मला आणि खरंच खूप छान मेहंदी काढली आहे. तर तुम्हाला कोणाला मेहंदी जर काढायची असेल, ती म्हणजे ब्राईड, सायडर सगळ्यांची मेहंदी काढते एकदम रिजनेबल रेटमध्ये. तर कोणाला काढायचं असेल तर तुम्ही नक्की डी एम करा, मलाही मेसेज केला तरी चालेल. खरंच भाग्यश्री गोसावीने खूपच छान मेहंदी काढली आहे. पर्सनली मला खूप आवडली आणि तिचं म्हणजे नक्षीकाम आहे ते एकदम बारीक आणि खूप छान आहे. तर मला तर पर्सनली खूप आवडली आहे. Bye bye. Mehndi काढून आता जात आहेत. आता काय झालंय की मी गाडीने सोडू शकत नाहीये आणि इकडे आतमध्ये गाडी पण येत नाहीये. तर आमचा बँक कॉलनीचा स्टॉप आहे, तिथपर्यंत मी आता यांना सोडणार आहे. मेहंदी काढल्यामुळे मी गाडी नाही चालवू शकत, तर आता आम्ही चालत चालत तिथपर्यंत जातोय. आम्ही आता रस्त्यावर आलोय, रिक्षाची वाट बघतोय. बघू आता रिक्षा भेटते का नाही, तर मागे रिक्षा भे दिसते आम्हाला, त्यांना विचारतो सोडतायत का. चला.
तर आम्ही स्टॉपवर गेलो, लगेच रिक्षा मिळाली, त्यांना रिक्षात बसवलं आणि मी घरी आली. तर असा होता आजचा माझा दिवस आणि खूप हॅपी आहे मी. खूप छान मेहंदी काढली आहे. तर तुम्हाला पण मेहंदी कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट नक्की करा. ओके, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.